नमस्कार अमरावती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये मतदानाचा उत्साह दिसून येत असला तरी मतदार यादीतील प्रचंड गोंधळामुळे अनेक मतदार मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे मतदानासाठी केंद्रावर पोहोचलेल्या अनेक मतदारांची नावे यादीत आढळून न आल्याने गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे काही मतदारांची नावे मागील यादीत होती मात्र अद्यावत मतदार यादीत ती वगळण्यात आल्याचे निदर्शन आले तर काही ठिकाणी नावातील चुका पत्त्यात बदल किंवा प्रभाग फेररचनेमुळे मतदारांना मतदान केंद्र शोधण्यात अडचणी येत आहेत त्यामुळे मतदारांमध्ये नाराजी व्यक्त केली जात रा आहे दीपक मुलचंदानी सकाळपासून सात वाजता पासून आलो पहिले मी राहणार आहे सात नंबर मधला वार्ड क्रमांक सात नंबर मधला तिथं म्हणे आहे नाही मग सहा मध्ये गेलो सहा मध्ये चेक करा सहा मध्ये चेक केला नाहीये मग इकडे आलो दोन नंबर मध्ये दोन नंबर मध्ये चेक केला ते हा चिठ्ठी काढून दल मला आणि मोबाईल मध्ये काढून द्याला माझ्या आठ नंबर आहे आठ वोटिंग आहे माझी आठ वोटिंग आहे इथं आलेल्या दोन नंबर मध्ये आता इथं आलो इथं हा रूम मध्ये परत पाठवला तीन नंबर मधून कि हा तुमचा नंबर आहेच नाही आता इथं चेक कराले तर नाही भेटून राहिला आता कुठे जावा पाठ क्रमांक सतुसष्ट नाही भेटून राला मला आता त्याचा काय करायचं इलेक्शन वोटिंग नाही करायची